CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैध मोहफुलाची दारू विक्री, अरोली पोलिसांचा छापा. मौदा दिनांक 21 सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन अरोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत यांच्या आदेशाने अधिकारी व स्टाफसह पोलीस स्टेशन अरोली हद्दीतील पेट्रोलिंग करीत असताना विविध ठिकाणी मुखबीरद्वारे पक्की माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत व PSI Sushil Kumar Sonawane यांनी सापळा रचून मौजा शिरचोली धर्मापूर येथे मोहफुलाच्या दारू विक्रेत्यांवर धाडी टाकून लाखोंचा माल जप्त करण्यात आला आहे. त्यामध्ये एकूण 6 आरोपी विरुद्ध 3 गुन्हे दाखल करून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मौजा शिरसोली येथील संजय धनराज जगदेवे यांच्या घरून मोहफुलाची हातभट्टीची 60 लिटर दारू किंमत 3000 रुपयाची मोहफुलाची दारू जप्त करण्यात आली आहे. मौजा धर्मापुरी येथील रामेश्वर माधवराव उके व सचिन रामेश्वर उके यांच्याकडे धाड टाकून त्यांच्याकडे 90 लिटर मोहफुलाची दारू किंमत 4500 रुपये तसंच एक पल्सर मोटरसायकल MH 40 CV 83 6341 किंमत 90,000 रुपये असा एकूण 94,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचबरोबर मौजा धर्मापुरी येथील अमोल सत्यवान चारमोडे, रुपेश सत्यवान चारमोडे यांच्याकडून एक मोबाईल फोन किंमत अंदाजे 10,000 रुपये आणि हातभट्टीची मोहफुलाची दारू किंमत 4000 रुपये असा एकूण 14,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. अरोली पोलीस स्टेशन हद्दीत 3 यशस्वी धाड टाकून मोहफुलाची दारू विक्रेत्यांवर कार्यवाही करून एकूण 230 लिटर हातभट्टीची मोहफुलाची दारू किंमत 1,15,000 रुपये इतकी, तर एक दुचाकी मोटरसायकल किंमत 90,000 रुपये तसंच एक मोबाईल किंमत 10,000 रुपये असा एकूण 1,11,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपास अरोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिंगम स्नेहल राऊत, PSI Sushil Kumar Sonawane करीत आहेत. सदरची कार्यवाही माननीय हर्ष पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर जिल्हा ग्रामीण, माननीय श्री रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक, नागपूर जिल्हा ग्रामीण, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते रामटेकचे मार्गदर्शनात सिंगम अरोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत, PSI Sushil Kumar Sonawane, police हवालदार बाजन घाटे, पोलीस शिपाई राकेश सचिन मोटघरे देशमुख, मोटघरे तिजारे, मोपोशी हेमा आणि अश्विनी यांनी पार पाडली. CT India News साठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, मौदा.